साठी हो संत माणसा मधले देव, स्मरणी ते सदैव. माणसा मधले देव, स्मरणी ते सदैव. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. बुद्धिदेवता श्री गणेश, विद्यादेवता आई शारदा माता, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि या महाराजांचा वैचारिक वारसा या महाराष्ट्रामध्ये पुढे चालवला ते शाहू, फुले आणि आंबेडकर. माझ्यासारख्या एका धनगर पोराला शिकण्याचा अधिकार दिला, नोकरीचा अधिकार दिला, दोन वेळचं जेवण ज्यानं दिलं, ज्याच्यामुळे दिलं, तो माझे हे विश्वरत्न क्रांतीसूर्य महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन करून माझ्या गावची ग्रामदेवता आई नवलाई देवी, आई विठ्ठाई देवी, धनीदेव डोंगर, लांजाचा धनी केदारलिंग, देव चव्हाटा, आई जुगा जाकाई, कोलस्तेश्वर, नटेश्वर, जागेमालक आणि रंगदेवता यांना नमस्कार करत मूळ गादी बाबू रंगले घराण्यातील भिवाशंकर यांचे नारायण गुरव.